अधिकाऱ्यांनी तर बोलले की आम्हाला जे पत्र दिलेलं आहे रिटर्नमध्ये, जे आधी ते आम्हाला दाखवलं होतं की युद्ध पातळीवरती काम चालू आहे किंवा झालेलं आहे म्हणून 75 लाखाचा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, उबाळे साहेब म्हणून जे आहेत भ्रष्ट अधिकारी, त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला 75 लाखाचा बिल पास करून दिलेलं आहे. जागी जेव्हा आमचे शाखाध्यक्ष संदीप बनसोडे आणि स्थानिक उपविभाग अध्यक्ष सचिन भाऊ ससाणे यांनी जेव्हा माहिती घेतली, तेव्हा माहिती घेतल्यावरती सगळे जर आम्ही जेव्हा बघितलं त्या ठिकाणी 75 रुपयाचं सुद्धा काम झालेलं नाही. तर आम्ही ठरवलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने की आम्ही जन आंदोलन घ्यावं म्हणून. आज जाधव साहेबांनी येऊन आश्वासन दिलंय की आम्ही लवकरात लवकर त्याचं काम सुरू करू. जर ज्यांनी ज्या ज्या शब्दानुसार त्यांनी जे शब्द दिलेला आहे की आम्ही काम सगळं तयारी करू म्हणून, जर वेळेनुसार जर झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने कॉन्ट्रॅक्टर आणि महानगरपालिकेच्या अधिकारी यांच्या दिंडी नाल्यामधून काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.